एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. तेजस विमान कोसळलेलं आहे. आपण पाहतोय ही महत्त्वाची एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. तेजस विमान कोसळल्याची बातमी सध्या समोर आलेली आहे. दुबईच्या एअर शो दरम्यानची ही घटना आहे. दुबईमध्ये एअर शो सुरू होता आणि त्यामध्ये तेजस विमान हे कोसळलेलं आहे. हे बघ, ही दृश्य समोर आलेली आहे. कशा प्रकारे हे तेजस विमान कोसळलं. एअर शो दरम्यान ही मोठी दुर्घटना इथे घडलेली आहे. या संदर्भातला व्हिडिओ आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. तेजस विमान हे कोसळलंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रशांत अधिक माहिती देतील. प्रशांत, काय नेमकी ही घटना आहे?
ही मोठी घटना आहे. दुबईमध्ये एअर शो सध्या सुरू आहे आणि या एअर शो मध्ये भारतीय विमान तेजस फायटर जेट जे आहे ते कोसळलेलं आहे.
हम्म
यामध्ये या दुबई एअर शो मध्ये आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं या एअर शो मध्ये ते पायलट कोसळल्यानंतर तो पायलट सुद्धा दगावल्याची माहिती पुढे आलेली आहे. दुबईमध्ये गेल्या काही दिवसातून एअर शो सुरू होता आणि त्या दरम्यान हा मोठा अपघात घडल्याची माहिती पुढे आलेली आहे.
जी, मात्र हा एअर शो सुरू होता, त्यामध्ये हे भारतीय बनावटीचं तेजस विमान आहे आणि हे अशा प्रकारे कोसळलं आहे. त्यामुळे आता या विमान उत्पादनावर किंवा याच्या जे काही निर्मिती केली जाते त्यावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात.
बरोबर आहे. ज्या तेजसची निर्मिती भारतीय तंत्रज्ञानाच्या आधारावरती सुरू होती आणि आता तेजस कोसळल्या त्यामुळे त्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि या संदर्भात निश्चितपणे आता हवाई दलाच्या वतीने या संदर्भातली प्राथमिक माहिती देण्यात येईल. पण या घडीला हे अत्यंत महत्वाचं आहे की तेजस विमान जे भारताचं लढाऊ विमान आहे ते कोसळलं आहे आणि त्यामध्ये दुबईमध्ये ही घटना घडली आणि त्यामध्ये पायलट दगावलेला आहे. स्टुडिओ
प्रशांत, मात्र एक प्रश्न असा आहे की ज्या वेळेला विमानामध्ये कुठली तांत्रिक अडचण निर्माण झाली आणि विमान आता हे कोसळणार या आधी पायलटला त्याच्यातून बाहेर येण्याची संधी असते, तीही मिळाली नाही का? पायलटला तेही सुद्धा कळलं नाही का? त्याबाबतले काही अपडेट मिळाले आहेत?
ज्या ज्या पद्धतीचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघताना आपल्याला लक्षात येतं पायलटला वेळ मिळाला नाही आहे बाहेर निघण्यासाठी आणि ज्या तीव्र गतीने हे लढाऊ विमान तेजस कोसळलं आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी इशारा देखील त्यावेळेस ज्या पद्धतीनं माहिती असते की जिथे ते एअर ट्रॅफिक कंट्रोलर असतं, एअर ट्रॅफिक कंट्रोलर देखील त्यांनी इशारा दिला होता की ज्या पद्धतीनं हे विमानाची यांत्रिक अडचण त्या निर्माण झाली आहे, तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे, सोबतच त्यामध्ये ज्या कोसळल्यानंतर एकदम जोरदार स्फोट झालेला देखील पाहायला मिळत आहे आपल्याला.
हम्म जी, धन्यवाद प्रशांत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तेजस विमान कोसळलेलं आहे. दुबईच्या एअर शो दरम्यानची ही घटना आहे. आपण पाहतोय किती वेगानं हे विमान थेट जमिनीवर कोसळलेलं आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे हे विमान इथे कोसळलेलं आहे. मात्र या संदर्भात आता एअरफोर्सकडून ज्यावेळेला अधिकृत माहिती देण्यात येईल त्यावेळेला याचं नेमकं काय कारण आहे ते स्पष्ट होईल. दुबईमध्ये हे तेजस विमान कोसळलेलं आहे. हे तेजस विमान मेक इन इंडिया प्रोजेक्ट अंतर्गत संपूर्णपणे भारतात बनवण्यात आलेलं आहे. स्वदेशी हे लढाऊ जेट विमान आहे जे दुबई एअर शोमध्ये कोसळलेलं आहे. मोठी ही दुर्घटना म्हणावी लागेल आणि कशा प्रकारे इथे मोठा भीषण स्फोट झाला तो देखील आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो.
पायलटला सुद्धा बाहेर इव्हॅक्युएट व्हायला वेळ सुद्धा मिळालेला नाही आहे. मोठ्या वेगानं हे विमान जमिनीकडे आलं आणि कोसळलेलं आहे. मोठा इथे स्फोट झालेला आहे आणि दुबईमध्ये एअर शो दरम्यान ही मोठी दुर्घटना इथे घडलेली आहे. तेजस हे भारतीय बनावटीचं विमान इथं कोसळलेलं आहे. लढाऊ विमान Tejas make in India project अंतर्गत बनवण्यात आलेलं आहे आणि आता याबाबत एअरफोर्सकडून अधिकृत माहिती देण्यात येईल की काय तांत्रिक अडचणी झालेल्या होत्या की पायलटला सुद्धा वेळ मिळाला नाही आहे आणि यामध्ये पायलट सुद्धा दगावल्याची माहिती आमचे प्रतिनिधी प्रशांत यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्याला दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये हे फार मोठी दुर्घटना म्हणावी लागेल. तेजस लढाऊ विमान हे कोसळलेलं आहे. सातत्यानं आपण ही दृश्य स्क्रीनवर पाहतोय कशा प्रकारे हे थेट जमिनीवर कोसळलेलं आहे. अतिशय वेगानं हे विमान खाली आलं आणि जमिनीवर कोसळलं. मोठा स्फोट इथे झाला. एअर शो दरम्यान ही इथे दुर्घटना घडलेली आहे. दुबईमध्ये हा एअर शो सुरू आहे आणि वेगवेगळ्या देशातील एअरक्राफ्ट, एअर फायटर जेट इथे आपला हवाई करतब दाखवतात आणि ते तिथे शो देखील करतात. त्यातूनच तेजसचा इथे हा मोठा दुर्घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तेजस विमान कशा प्रकारे कोसळलं ते आपण पाहतोय. दुबईमध्ये एअर शो सुरू असताना ही दुर्घटना घडलेली आहे. अतिशय वेगानं हे विमान खाली कोसळलं आणि इथे मोठा स्फोट झालेला आहे. तो स्फोट देखील आपण दृश्यामध्ये पाहू शकतो कशा प्रकारे आग आपल्याला इथे पाहायला मिळते आहे आणि इथे मोठा स्फोट झाला. अतिशय मोठी ही दुर्घटना म्हणावी लागेल. दुबईमध्ये एअर शो सुरू असताना तेजस विमान हे भारताचं विमान आहे जे पूर्णपणे भारतात बनवण्यात आलेलं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं हे विमान सज्ज आहे, तरीही कशा प्रकारे हे कोसळलं ते आपण पाहू शकतो. याबाबत काय तांत्रिक अडचणी तिथे निर्माण झाल्या याबाबत एअरफोर्सकडून माहिती देण्यात येईल. इंडियन एअरफोर्सनं याबाबत अद्याप अधिकृत कुठलीही माहिती दिलेली नाही आहे. विमान कोसळण्याचं कारण काय आहे ते अद्याप समजू शकलेलं नाही आहे. मात्र दुबईमध्ये जो एअर शो सुरू होता त्या दरम्यान ही दुर्घटना झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यामध्ये जो पायलट होता तो देखील यात दगावल्याची माहिती आहे. हा व्हिडिओ आपण सतत स्क्रीनवर पाहतोय किती वेगानं हे विमान जमिनीवर कोसळलेलं आहे. दुबईमधली ही घटना घटना आहे. आता तेजस हे भारतात बनवण्यात बनवण्यात आलेलं विमान असल्यामुळे त्यामुळे आता याच्या मॅन्युफॅक्चरिंगवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या शस्त्र विक्रीसाठी देखील ही फार महत्त्वाची घटना आपण समजू शकतो. कारण हा जो एअर शो आहे या एअर शोमध्ये फायटर जेट्स असो किंवा इतर शस्त्र देखील प्रदर्शित केले जाणार होते आणि एअर शोमध्ये विशेषतः भारतात निर्माण करण्यात आलेला हा तेजस विमान, तेजस फायटर जेट याचं प्रदर्शन सुरू होतं आणि या प्रदर्शनादरम्यानच जर ही मोठी दुर्घटना घडलेली असेल तर ही फार चिंतेची बाब आहे. इंडियन एअरफोर्ससाठी देखील ही फार धक्कादायक बाब आहे. एअर शो दरम्यान ही विमान दुर्घटना इथे दुबईमध्ये झाल्याचं दिसतंय.